नमस्कार, मस्त थंडी पडली आहे. या थंडीमध्ये आपण असे चटपटीत पौष्टिक पदार्थ बनवत असतो. तर आज आपण बाजरी, नाचणी, ज्वारी याचा वापर करून एक मस्त पोटभरीची डाएट रेसिपी बनवत आहोत. चला तर मग लगेच सुरुवात करूया. इथे सुरुवातीला आपण एक सलाड बघूया. यासाठी मी 1 वाटी कॉर्न हळद मीठ टाकून वाफवून घेतले आहेत आणि त्यामध्ये मोड आलेले मूग आणि मटकी अर्धी अर्धी वाटी घेतला आहे. एक गाजर आणि काकडीचे सुद्धा बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. एक साधा कांदा आपण बारीक कापून टाकला आहे आणि पातीचा एक कांदा सुद्धा टाकला आहे. त्यासोबत आपण कांद्याची पात सुद्धा टाकायची आहे. यामध्ये 2 टोमॅटो बारीक कापून टाकायचे, 2 हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे करून टाकलेले आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करायचं आहे आणि याशिवाय सुद्धा आणखी भाज्या तुम्ही यात ॲड करू शकता. अर्धा चमचा काळी मिरी पूड टाकली आहे, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा चमचा चाट मसाला आणि 1 चमचा चिली फ्लेक्स टाकलेले आहे. तिथे तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे मिरची आणि चिली फ्लेक्सचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. चवीपुरतं मीठ वापरायचं आहे. मी काळं मीठ आणि साधं मीठ वापरलेलं आहे. अर्ध्या लिंबाचा रस आणि यामध्ये भरपूर कोथिंबीर टाकायची आहे. याशिवाय सुद्धा तुमच्याकडे कोणत्या भाज्या असतील, बीट, कोबी ते सुद्धा टाकू शकता. अगदी पौष्टिक असं हे सलाड आहे. डाएट करणाऱ्यांसाठी तर अगदी उपयुक्त आहे. तेल, तूप आपण कशाचाही यामध्ये वापर केला नाही. तर असं हे सलाड नाश्त्यासाठी तयार झालं आहे. आता आपण दुसरी रेसिपी बघूया. 1 वाटी उरलेला भात घेतला आहे मी आणि यामध्ये आपण अर्धी ज्वारी अर्धी बाजरी असं मिक्स करून आणलेलं पीठ वापरणार आहोत. अर्धी बाजरी अर्धी ज्वारी किंवा तुम्ही नुसती बाजरी नुसती ज्वारीसुद्धा वापरू शकता. थंडीच आहे, पौष्टिक आहे, तर मी अर्धी बाजरी अर्धी ज्वारी आणि त्याच्या निम्मी नाचणी वापरून हे पीठ करून आणलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतंही एक पीठसुद्धा वापरू शकता. तर हे मिक्स पीठ मी आता सुरुवातीला 2-3 चमचे टाकून घेतलं आहे आणि 1 चमचा बेसन पीठ वापरलं आहे. यामध्ये आता आपण अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. मसाले थोडेच वापरायचे आहेत कारण आपण यात सलाड मिक्स करणार आहोत. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि ठेचलेला थोडा लसूण 10-15 पाकळ्या सोलून मी ठेचून घेतला आहे आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आपण यामध्ये किसून टाकायचा आहे. ताजं ताजं आलं किसल्यामुळे या रेसिपीला खूप छान चव येते. हे तुम्ही नाश्ता म्हणून खाऊ शकता, जेवण म्हणून खाऊ शकता, इतकं पौष्टिक आहे. आणि आता जे सलाड बनवलं होतं ते 1 वाटी सलाड मी यामध्ये टाकते आहे. तर यामध्ये टाकण्यासाठी तुम्हाला हेच सलाड हवं आहे असं नाही, तुमच्याकडे सिमला मिरची, कोबी, कांदा, टोमॅटो, घरात ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही या मिश्रपीठामध्ये टाकायच्या आहेत आणि ते छान मळून घ्यायचं आहे. आता मीठ आपण सलाडमध्ये टाकलेलं होतं, पिठापुरतं मीठ आपण टाकायचं आहे आणि भरपूर कोथिंबीर टाकून तुम्ही हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. गरज पडल्यासच पाण्याचा हात लावायचा आहे, नाहीतर आपल्या सलाडच्या ओलसरपणामध्येच हे पीठ छान भिजलं जातं.
या पिठामध्ये तुम्ही कोणतेही दुधी वापरू शकता, गाजर वगैरे किसून कोणत्याही भाज्या आपल्याकडे अवेलेबल असतील त्या. माझ्याकडे हे सॅलड बनवलेलं होतं, ते 1 वाटी उरलेलं होतं, ते मी याच्यामध्ये वापरलेलं आहे. तुम्ही कोणत्याही भाज्या टाकू शकता. आणि थोडंसं मी चमच्याने असं दाबून स्मॅश करत करत कॉर्न घेतलेले आहेत, म्हणजे कॉर्न छान मिक्स होतील पिठामध्ये. पाण्याचा हात अजिबात मी वापरलेला नाही, लागलंच तर तुम्ही 2 चमचे वापरायचं आहे. आणि पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ असं थालपीठासारखंच थोडंसं घट्ट ठेवायचं आहे आणि 1 चमचा तेल टाकून हे मी झाकण लावून ठेवलेलं आहे. लगेच आपण याच्या पॅनकेक बनवायचे आहेत. बाजरी ज्वारीचं पीठ आपण जास्त वेळ भिजत नाही ठेवायचं, रेसिपी आपली बिघडू शकते, पीठ जुळून येत नाही, त्यामुळे 5 मिनिटातच आपण हे करायला घ्यायचं आहे. पॅनमध्ये मी तेल लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडेसे तीळ टाकलेले आहेत आणि आपल्याला हव्या त्या साईजचे पॅनकेक आपण बनवून घ्यायचे आहेत. मी असं आपण चपातीला गोळा घेतो तेवढं पीठ हातात घेतलं आहे आणि त्यामध्ये छोटे छोटे 3-4 जेवढे आपल्या पॅनमध्ये बसत आहेत तेवढे पॅनकेक आपण यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि पाण्याचा हात लावून आपण पॅनमध्येच पसरून घ्यायचे आहेत. पॅनमध्ये पसरायला जमत नसेल तर तुम्ही कॉटनच्या कपड्यावर लावून घेऊ शकता, जसं आपण थालपीठ लावतो तसं. अशा पद्धतीने मी एका पॅनमध्ये 3 पॅनकेक लावून घेतलेले आहेत. वरून थोडेसे तीळ पुन्हा टाकून घेते आहे. सुरुवातीला गॅस आपण छान गरम करून घ्यायचा आहे, नंतर मीडियम लो हीटवर ठेवून आपण हे छान भाजून घ्यायचं आहे. खालच्या साईडने किनारी तांबूस झाल्या आणि वरची बाजू सुकली की आपण थोडं थोडंसं 2-3 थेंब तेल सोडायचं आहे. जास्त तेलाचा वापर आपण या रेसिपीला करत नाही आहोत. इथे तुम्ही साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता, पॅनकेक आणखीन टेस्टी लागतील. वरची बाजू सुकली की आपण उलटून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने सुद्धा आपण असं छान तांबूस भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे. दोन्ही साईडने छान असे भाजून घ्यायचे आहेत. थंडीचे दिवस आहेत तर बाजरी, नाचणी, ज्वारीचा वापर करून आपण अशा पद्धतीच्या खमंग टेस्टी पौष्टिक रेसिपी बनवू शकतो. मुलं भाकरी खात नाहीत, सहसा भाकरी कोणाला घरात आवडत नसते, तर आपण अशा पद्धतीने थंडीच्या दिवसामध्ये बाजरी, नाचणी, ज्वारीचा वापर केला तर या रेसिपी आवडीने खाल्ल्या जातील. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईकसुद्धा करत जा. मस्त असा आपला नाश्ता जेवण अगदी पोटभरीचं आहे, डाएट करणाऱ्यांसाठी सुद्धा अगदी उपयुक्त आहे. मस्त दोन्ही बाजूने छान असे भाजून झाले आहेत. नेहमीच्या थालपीठांपेक्षा वेगळ्या चवीचे हे पॅनकेक तुम्ही जरूर बनवून बघा. सॅलड आणि पॅनकेक दोन्हीही बनवा, पौष्टिक आहे. भेटू आपण पुन्हा अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.